केंद्र सरकारच्या स्वच्छ सर्वेक्षण दोन हजार तेवीस पुरस्कारांमध्ये महाराष्ट्रानं बाजी मारली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते महाराष्ट्राला बेस्ट परफॉर्मन्स स्टेटचा प्रथम पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या यशासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी राज्यातील जनतेचे, महानगरपालिका, सर्व नगरपरिषदा, नगरपंचायतींचं अभिनंदन केलं आहे. महाराष्ट्रातील स्वच्छताप्रेमी नागरिकांच्या योगदानातून आणि सफाई स्वच्छता कामगारांच्या मेहनतीमुळे आपण हे अव्वल स्थान पटकावले आहे. स्वच्छतेसाठी राबवणारे हातच या यशाचे खरे हिरो असल्याचं नमूद करून मुख्यमंत्र्यांनी या यशामध्ये मोलाचं योगदान देणारे स्वच्छता कर्मचारी आणि सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं अभिनंदन करून त्यांना शुभेच्छा दिल्यात. सर्वात स्वच्छ शहरांच्या यादीत नवी मुंबईनं सात स्टार मानांकनासह तिसरा क्रमांक पटकावलाय, तर एक लाखाहून कमी लोकसंख्येच्या शहरांमध्ये नगरपरिषद सासवडला प्रथम आणि लोणावळा शहराला तृतीय क्रमांक मिळाला आहे. पुणे महानगरपालिकेला फाईव्ह स्टार मानांकन आणि पिंपरी चिंचवडला फाईव्ह स्टार मानांकनासह वॉटर प्लस मानांकन मिळालं आहे. याशिवाय एक लाखाहून कमी लोकसंख्येच्या शहरांमध्ये सासवड, लोणावळ्यासह कराड, पाचगणी व विटा यांनी स्वच्छ शहरांचे पुरस्कार पटकावले, तर गडहिंग्लज, विटा, देवळाली आणि सिल्लोड या शहरांनी मानांकनात स्थान मिळवलं आहे. त्यामुळे देशातील पहिल्या दहा उत्कृष्ट स्वच्छ शहरांच्या यादीत महाराष्ट्रातील आठ शहरांनी स्थान मिळवून अभिमानास्पद कामगिरी केली आहे. मुख्यमंत्री शिंदे यांच्या संकल्पनेतून राज्यात महास्वच्छता अभियानाची सुरुवात झाली आहे. त्यापूर्वी मुंबई महानगरपालिका क्षेत्रात सुरू झालेल्या संपूर्ण स्वच्छता मोहिमेनं मुंबईचे रस्ते, गल्ल्या स्वच्छ होऊ लागल्या आहेत. स्वच्छता कामगारांच्या बरोबरीनं जनता या स्वच्छतेच्या चळवळीत सहभागी होत असून या चळवळीला आता लोकचळवळीचं स्वरूप आलंय. मुंबईपासून सुरू झालेली ही मोहीम आता राज्यभर राबवण्यात येत असतानाच आज महाराष्ट्राला स्वच्छ सर्वेक्षण पुरस्कारांमध्ये प्रथम क्रमांकाचा पुरस्कार जाहीर झाल्यामुळे राज्यातील जनता, स्थानिक स्वराज्य संस्था आणि सर्व अधिकारी कर्मचारी अधिक जोमानं, उत्साहानं या स्वच्छता मोहिमेत सहभागी होतील. यापुढेही आपण स्वच्छतेच्या अभियानात असंच सातत्य राखूया, असं आवाहन करून मुख्यमंत्री शिंदे यांनी पुरस्कार आणि मानांकन प्राप्त शहरांचं अभिनंदन केलं आहे.